आम्ही वर्धेकरांनी मागच्या वर्षी एक गझल कार्यशाळा घेतलेली होती आणि त्या गझल कार्यशाळेतून काही महिला भगिनी अतिशय सुंदर गझल लिहायला लागलेल्या आहेत. त्यातीलच Sima Mule एक आहे. मी तिला तिच्या एका शेराने निमंत्रित करते. ती म्हणते, आपापल्या सुखांशी केला करार त्यांनी, आपापल्या सुखांशी केला करार त्यांनी, चिंता विचार सारे केले पसार त्यांनी, या पाशवी प्रथेशी झगडून फार झाले, छाटून शिर केला घनघोर वार त्यांनी, छाटून शिर केला घनघोर वार त्यांनी.
क्या बात है, वाह वाह
Sima Mule.
एक मतला आणि दोन सुटेशेर घेते. कोठे मनाला वाटतो आराम पहिल्यासारखा, कोठे मनाला वाटतो आराम पहिल्यासारखा, का राहिला नात्यात नाही राम पहिल्यासारखा.
वाह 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 वाह, मतलब ये ताली होनी चाहिए.
का राहिला नात्यात नाही राम पहिल्यासारखा. सुटेशेर घेते आहे दोन. मिरवीत काल होता तो आज बाद झाला, मिरवीत काल होता तो आज बाद झाला, भोगून फेकलेला तो मोहरा असावा, भोगून फेकलेला तो मोहरा असावा. उधळून डाव सारा रात्री पसार झाला, उधळून डाव सारा रात्री पसार झाला, नक्कीच पळपुट्यांचा तो सोयरा असावा, नक्कीच पळपुट्यांचा तो सोयरा असावा.
वाह
आता गझल घेते आहे. मी कराया लागल्यावर मोजका मेकअप गडे, मी कराया लागल्यावर मोजका मेकअप गडे, का बरे हो तोंड त्यांचे होत आहे हेकडे,
वाह, हेकडे. आतापर्यंत आपण वाकडे वगैरे गझलेमध्ये हा शब्द घेतला, पण हेकडे, क्या बात है, वाह. नाही, हाडकेपासून तयार झाला का?
का बरे हो तो
वा वा पंकज, हा पुढच्या कार्यशाळेचा विद्यार्थी.
का बरे हो तोंड त्यांचे होत आहे हेकडे. पचवले मी दिव्य सारे खाच खळगे जाणते, पचवले मी दिव्य सारे खाच खळगे जाणते, काढता येते मला तूप, काढता येते मला तूप बोट करुनी वाकडे.
वा,
पचवले मी दिव्य सारे खाच खळगे जाणते, काढता येते मला तूप बोट करुनी वाकडे. कष्ट केले मायबांनी, कष्ट केले मायबांनी झेप देण्या लेकरा, कष्ट केले मायबांनी झेप देण्या लेकरा, सांगत आहे अक्कलतया, सांगत आहे अक्कलतया पोर आता शेंबडे.
शेंबडा मुकर्रर.
कष्ट केले मायबांनी झेप देण्या लेकरा, कष्ट केले मायबांनी झेप देण्या लेकरा, सांगत आहे अक्कल तया पोर आता शेंबडे.
वा, बहुत खूप.
आता विद्यानंद तुमच्यासाठी.
पहिला शेर होता माझ्यासाठी की आताचा माझ्यासाठी?
नाही, आताच आहे. मी जरा जाऊन येतो बायकोला सांगतो,
<laughs>
मी जरा जाऊन येतो बायकोला सांगतो, शोध घेई मित्र जेव्हा बारमध्ये सापडे.
अरे <laughs> वा.
मी जरा जाऊन येतो बायकोला सांगतो, शोध घेई मित्र जेव्हा बारमध्ये सापडे.
हो, दूर दूर पर्यंत संबंध नाही आहे.
आता तो माझा समवयस्क आहे, त्याच्यामुळे मी त्यालाच म्हणू शकते, बाकीच्यांना नाही. तो प्रतिनिधित्व करतोय सगळ्यांचं.
नाही, तसंच चांदूर बाजारमध्ये सुरू आहे.
काय झाले का असे बेरंग झाले चेहरे, काय झाले का असे बेरंग झाले चेहरे, तोच झेंडा घेतला जो रंग मजला आवडे. काय झाले का असे बेरंग झाले चेहरे, तोच झेंडा घेतला जो रंग मजला आवडे. राबणारी माय माझी तेवणारी ज्योतती, राबणारी माय माझी तेवणारी ज्योतती, वेदनेचे गीत गाण्या शब्द पडती तोकडे, वेदनेचे गीत गाण्या शब्द पडती तोकडे.
वा.
मी कराया लागल्यावर मोजका मेकअप गडे,
मोजका हा श-, या शब्दाकडे लक्ष द्या म्हणजे मजा येते. हा शेर मुकर्रर.
मी कराया लागल्यावर मोजका मेकअप गडे,
क्या बात है,
मी कराया लागल्यावर मोजका मेकअप गडे, का बरे हो तोंड त्यांचे होत आहे हे कडे. धन्यवाद.
बहुत बढ़िया.